लोककलावंत गायक विष्णू शिंदे यांनी घेतली वाकोडे सुर्यवंशी कुटुंबियांची भेट. परभणी शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृती शिल्पाची विटंबना एका व्यक्तीकडून करण्यात आली. या घटनेनंतर संघर्ष योद्धा लोकनेते विजय वाकोडे व शहीद भीमसैनिक सोमनाथ सुर्यवंशी यांचा मृत्यू झाला. वाकोडे व सुर्यवंशी यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेण्यासाठी लोककलावंत तथा महाराष्ट्राचे गायक विष्णू शिंदे हे आज परभणी येथे आले. दोन्ही कुटुंबाची भेट घेऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून राहुल नगरपर्यंत शांती मोर्चा काढला. दरम्यान आंबेडकरी संघटनेच्या वतीनं मागील 20 दिवसापासून सुरू असलेल्या धरणे आंदोलनास भेट देऊन आम्ही सर्व लोक कलावंत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असं मत यावेळी गायक विष्णू शिंदे यांनी व्यक्त केलं. यावेळी कलाभूषण तथा मराठवाडा प्रदेश अध्यक्ष नामदेव लहाडे व महाराष्ट्रातील हजारो कलावंत उपस्थित होते.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेली संविधानाची प्रतिकृती काही समाजकंटकांनी तोडण्याचा प्रयत्न केला, संविधानाच्या त्या प्रतिकृतीचा अपमान केला आणि त्यानंतर जी दंगल सदृश्य परिस्थिती परभणीमध्ये निर्माण झाली त्यामध्ये आंबेडकर चळवळीतील एक युवा, एक तरुण सोमनाथ सुर्यवंशी आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांचं निधन झालं. त्यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी मी आज परभणीत आलो होतो. विजय वाकोडे आणि सोमनाथ सुर्यवंशी यांच्या स्मरणार्थ आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून लोककलावंतांचा शांती मार्च काढलेला आहे आणि तो शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून हजारो कलावंतांच्या उपस्थितीमध्ये शांतमय पद्धतीनं राहुल नगरला जाईल आणि राहुल नगरला रात्री विजय वाकोडे आणि सोमनाथ सुर्यवंशी यांना आमचे सर्व तमाम कलावंत, तमाम गायक गायिका काव्यमय श्रद्धांजली अर्पण करणार आहेत. तर असा हा लोककलावंत सांस्कृतिक मंचच्या वतीनं आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, शांती मार्च व काव्यमय श्रद्धांजली. मी तमाम परभणीकरांना विनंती करेन की रात्रीच्या काव्यमय श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी राहुल नगरला यावं. जय भीम. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेली संविधानाची प्रतिकृती काही समाजकंटकांनी तोडण्याचा प्रयत्न केला, संविधानाच्या त्या प्रतिकृतीचा अपमान केला आणि त्यानंतर जी दंगल सदृश्य परिस्थिती परभणीमध्ये निर्माण झाली त्यामध्ये आंबेडकर चळवळीतील एक युवा, एक तरुण सोमनाथ सुर्यवंशी आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांचं निधन झालं. त्यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी मी आज परभणीत आलो होतो.
विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
Loknayak News.